DNA news Nashik, शोध सत्याचा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर केंद्र शासनाकडून नाशिक जिल्हा प्रशासनाला ताल Mission for Rejuvenation and Urban Transformation अर्थातच अमृत 2 या योजनेअंतर्गत आगार टाकळी आणि तपोवन येथील मलजल शुद्धीकरण प्रकल्पाचं नूतनीकरण आणि क्षमता वाढवण्यासाठी 237 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला. मात्र यामध्ये परस्पर फेरफार करत एसटीपीचा निधी ड्रेनेज लाईन टाकण्यासाठी वळवण्याचा घाट नाशिक महापालिकेकडून घालण्यात आलाय. यामुळे खासदार राजाभाऊ वाजे हे चांगले संतापले असून त्यांनी महापालिकेच्या या कारभारावर नाराजी व्यक्त करत मनपा आयुक्तांना पत्र पाठवलंय. यामध्ये त्यांनी एसटीपी नूतनीकरण तसेच क्षमता वाढवणे हे काम प्राधान्यानं होणं अपेक्षित असताना केंद्र सरकारचा निधी इतरत्र वळवण्याच्या महापालिकेच्या धोरणाला विरोध करत मलजल शुद्धीकरण प्रकल्पाचा निधी इतर कामांसाठी न वळवण्याची मागणी केली आहे. दरम्यान खासदार राजाभाऊ वाजे यांनी एसटीपीचा निधी इतरत्र वळवण्याविरोधात महापालिकेला पत्र पाठवल्यानं महापालिका प्रशासन आता एसटीपीचा निधी इतरत्र वळवणार की नाही हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.